चव एवढी भारी होती ना, कारण आमचा कुक आहे बघा.
शॉपची आठवण होती आम्हाला.
फूड ऑफ पंजाब ब्रांच
शंभर टक्के.
निघालो. आणि इथे या पूर्ण एरियात तुम्ही बघू शकता जागोजागी लँडस्लाईड झालेली आहे. बहुतेक हा एरिया लँडस्लाईड होत असेल इथे. मगाशी दोन तीन वेळा रस्त्यावर पूर्ण असा अर्धा रस्तापर्यंत लँडस्लाईड होऊन सगळं भरलेलं. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आमची जर्नी स्टार्ट होते पंजाबमधून, अमृतसरमधून ते श्रीनगरपर्यंत. आणि आज आम्ही थोडंसं लेट उठलो आहे म्हणून, आणि आम्हाला लेट उठलो आहे आणि लेट निघतोय आणि आम्हाला त्यात गिअरअप करायला पण वेळ लागतो. सो त्यामुळे जर्नीला पण स्टा लेट झालं आहे. आता खाली जाऊन थोडंसं प्रिपरेशन, लगेज वगैरे बांधून निघू आम्ही. आणि आज कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अमृतसरमध्ये गोल्डन टेम्पलचं दर्शन झालं. आम्ही थोडंसं लेट होतो म्हणून वाघा बॉर्डर, अटारी बॉर्डर मिळाली नाही आम्हाला. सो आम्ही मग तो स्किप केला प्लॅन आणि आम्ही आता जाऊ श्रीनगरमध्ये. आणि आजच्या ब्लॉगपासून तुम्हाला तो सीन दिसेल ज्या सीनची मी सुद्धा वाट बघतोय, म्हणजे बर्फाचे डोंगर आणि ती पहाडो की मजा. आपल्या इकडचे, आपल्या इकडे बीचेस जवळ आहेत, पहाड, बर्फाचे पहाड आपल्याला जवळ नाही आहेत. सो आजच्या आजच्या ब्लॉगपासून कदाचित श्रीनगरपासूनच तुम्हाला बर्फाचे डोंगर दिसतील आणि तो जो स्वर्गसुखवाला व्ह्यू आहे, साईट सीइंग, ते दिसतील. आणि ॲक्च्युली पंजाबपासूनच आमचे साईट सीइंग चालू झालेत. पंजाबच्या आधी आम्हाला फक्त डिस्टन्स कव्हर करायचा होता. काल आम्ही पहिला साईट सीइंगला पहिल्या साईट सीइंगला गेलो अमृतसरमध्ये गोल्डन टेम्पलला. सो आजपासून साईट सीनच आहेत. ब्लॉग स्किप करू नका, कंटिन्यू बघा. आणि ब्लॉग कसे वाटतात हे कमेंट करून पण सांगा. सो चल आता जास्त बोलत नाही मी, कारण खाली गेलेत, मला पण गिअरअप करायचं आहे. उज्ज्वल रेडी आहे, कॅमेरा धरून उज्ज्वल आहे आणि आमचा कॅप्टन कूल दादा
ऑलवेज
ऑलवेज कूल. तर गाईज की आले, काल बघितलं ना त्याला बांधताना पगडी, कैसा बांधा जरा कमेंट करके बताव तो. आता तिथे जाऊ आम्ही भांगडा खेळू. थांब तुझ्या उज्ज्वल आणि मी आम्ही भांगडा खेळणार आहोत. ओ सुयप्पाजी की आले, चा सब चंगा?
सब बढ़िया.
चलो पगडी असल्या हेल्मेट घालायची गरज नाही रे. चलो
छोटू पाड़ा लेके आ.
या ना सांगतो. ओ बाडी या बाडे, हा बैरन काय सगळं. ये बाडे, ए गुलशंदा, तर गाईज आता आमचं चेन ल्यूब वगैरे झालं, लगेज लोड करून झालं. ही माझी बाईक आणि इकडे सुयोग लगेज लोड करतोय, बाकी सगळ्यांचं पण चालू आहे. निघू आम्ही काहीच मिनिटात निघू आणि मग जर्नी स्टार्ट होईल. बाकी मी पगडी कशी बांधली आहे कमेंट करून नक्की सांगा, नाही तर मी घरी आल्यावर पण बांधेन. मग काय सुयोग, बाहेर दिसत असेल तर घरा आल्यावर मी बांधीन. हम्म, खर्च केले बाई. <laughs> तर गाईज आता आम्ही निघालो, आम्ही पोचलो आता गुरदासपूरमध्ये. आणि गुरदासपूरमध्ये सूरजचा आणि माझा हेल्मेट सेम आहे, पण मी निघायच्या आधी माझ्या हेल्मेटची वायझर चेंज केली आणि क्लिअर वायझर टाकली. पण अं, सूरजने वायझर चेंज केला होता. मी सूरज दाखवतो बघा. सूरज कुठे गेला रे? आता आम्ही पंजाबमध्ये हेल्मेटचं शॉप शोधतोय. तिकडे ऑटोमोबाईलचे वगैरे दुकानं आहेत, पण आम्हाला हेल्मेटचा शॉप सापडला नाही आहे. मला असं वाटतं पंजाबमध्ये हेल्मेटचं श शॉप टाकणं म्हणजे एक असं बोलतात ना की डेड इन्व्हेस्टमेंटवाला दुकान आहे. प्रत्येकाच्या डोक्यावर पगडी, हेल्मेट घालेल कोण? सो जे आहेत विना विदाऊट पगडीवाले ते खूप कमी आहेत, त्यामुळे मग ते शॉप मिळणं पण मुश्किल आहे. ए सूरज, सूरज, सूरज बैऱ्या. इकडे आपला विनू रायडर बी एमवर थकला वाटत का? थकला का? हा थकून कसं जमल? हा हेमलेट बघतो तो, हेमलेट नाही भेटला इथं पण नाही. सो इथं पुढं इंटरनॅशनल का हॉटेल चालेल. आणि इकडे सुयोग सर, तुम्ही काय केलं आरशाची हालत?
तुटला तो नट टाईट करताना इथं तुटला तो.
नट टाईट करताना बोलते मिरर तुटला. आणि हा सूरज आहे गाईज, सूरजच्या हेल्मेटची काच बघा, ही चेंज करायला आम्ही धावतोय.
रात्री जरा फॉल्ट होतो,
ये तो अंधेरा आहे. घे.
रात्री जरा प्रॉब्लेम होतो.
हा चलो आता नाश्ता करूया. खावाणू खावाणू पिवाणू मज्जानी लाईफ. गाडीवर लगेज असल्या लगेज आणि हे शूज इथपर्यंत शूज आहेत आणि इथे पॅडिंग आहे. बैठने का थोडा लोचा होता है, त्याशी उडी मारायला लागते. चलो जवळच जायचं म्हणून मी हँडग्लोव्स काढून ठेवलेत. पहिले नाश्ता करूया, भूक लागली आहे मला.
विदाऊट ग्लोव्ह चाल गाडी चालवत काही वेगळंच वाटायला लागलं, कारण गेले तीन दिवस झाले मी ग्लोव्ज यूज करतो आणि आम्ही जवळजवळ ना आता काहीतरी एकवीसशे बावीसशे किलोमीटर गाडी चालवली आहे, म्हणजे दोन हजार प्लसच आहे, एकवीसशे बावीसशे काहीतरी झाली आहे. पण तेवढी गाडी चालवतोय मी ग्लोव्स घालून आणि मग आता अचानक मी विदाऊट ग्लोव्ज घेतले तर एकदम असं वेगळंच फील होतं आहे. चला, या ज्या सवयी आहेत, hand gloves, helmet, safety gears असं जे काही आहेत, हे ॲक्च्युली सवयी चांगल्या आहेत. या या सवयी चांगल्या आहेत, आपल्याच सेफ्टीसाठी आहेत. आपण लोकलला जाताना असा विचार करतो की चल इथेच जायचं आहे, कशाला हेल्मेट घालू, इथेच जायचं आहे, कशाला सेफ्टी गिअर्स घालू, असं काही नसतं गाईज. जेव्हा तुम्ही बाईकवर बसाल सेफ्टी घ्या, सेफ्टी फॉलो करा. अ दादा थोडी जगा तो दे भाई. सो हां, सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. किती लांब चाललो आहे, किती जवळ चाललो आहे हे बघू नका, जमेल तेव्हा सेफ्टी सेफ्टी गिअर्स घाला. सो चलो आता नाश्ता करून घेतो. सकाळी आम्ही काही खाल्लं नव्हतं, तसंच निघालेलो. आता भूक लागली आहे, काहीतरी खाऊन घेऊया. सो त्या इंटरनॅशनल नंतर आम्ही बरं दोन तीन हॉटेलला थांबलो, कुठे काही नाश्त्याची सोयच नव्हती. सो आता आलो, छोले भटुरे वगैरे खाऊन घेतो काहीतरी, कारण आम्ही सकाळी नाश्ता नव्हता केला, त्यामुळे खूप जास्तच भूक लागलेली. इकडे भटुरे बघा किती छान बनवतायत. आता काय स्ट्रीट फूड तर स्ट्रीट फूड, दुसरा ऑप्शन नाही. हा, सो आमचा नाश्ता झाला आणि भटुऱ्यांना चव चव एवढी भारी होती ना, कारण आमचा कुक आहे बघा,
थाली दो. थाली साफ कर.
शॉपची आठवण येत होती आम्हाला.
Food hub Punjab branch.
शंभर टक्के.
अण्णांनी अण्णांनी तुला जास्त नाही बनवायला.
क्या हाल है अमित पाजी? सुयोगचा सुरई नाक्याला, सुरई फाट्याला दुकान आहे फूड हब म्हणून. सो त्याचीच एक नवीन ब्रांच आम्ही पंजाबमध्ये चालू केली आहे.
चला चला चला,
चलो अभी थोडासा बर्तन भी दो इसको.
बडा बडा टोक दो दोने को.
<laughs> चला नाश्ता झाला आणि आम्हाला इकडे आल्यावर समजलं की हे खूप फेमस आहे. सो म्हणून आम्ही नाश्ता केला आणि खरंच छान टेस्ट होती. अच्छी थी टेस्ट, अच्छी थी.
पंजाब ब्रांच मॅनेजर
कैसा लगा कुक आपको, कैसा लगा बोलो, कैसा लगा?
इनके साथ हमको बहुत अच्छा लगा।
अरे
ये हमारे सभी भाई हैं।
<laughs> किधर किधर काम किया? पारसनाथ में. म्हणून तेच भारी आहे भाई, आपल्या घरचं आहे ना. <laughs>
मैं क्या बोल रहा था मालूम है क्या? इनको फूड अब नाम दो.
हा.
ये दुकान को फूड अब नाम दो भाई.
हा भाई, भेटला भेटला. मी तुम्हाला बोललो ना भाई, याला काय बघले मी.
यो भिवंडीला होता तरी करतो ना. काहीच आम्ही आता थांबलो कलिंगड घ्यायला आणि त्या सुयोगची बाईक बंद पडलेली आहे, पेट्रोल संपले. गाईज, माझा क्यू आर कोड मी पाठवतो, सगळ्यांनी पैसे पाठवा, मी सुयोगच्या गाडीत पेट्रोल टाकून देईन.
तरी बोललो पैसे घातले
माझ्या अकाउंटला पाठवा पैसे.
माझी बी गाडी संपली बघ.
<laughs> माझ्या मी गाडीचा खपले बोलते.
त्याचे पेट्रोलसाठी माझे माझा क्यू आर कोड
हा
तर त्याला पुऱ्या का- तलाला ठेवला का पैसे नाही म्हणून.
ए मामा
हा सो ऊन खूप जास्त आहे, त्यामुळे पाणी पिऊन पिऊन पण आम्ही
आओ भाजी.
भैया चले गए बी एम डब्ल्यू वाले.
है ना.
अच्छा कैब मेरी
काय पकडे ना तिकडे रस्ता खातोय बघ.
यो बघ रे, बोलला
जे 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 जे
जय बिंदास, दोन दोन जय.
विनोदाचा माझ्या जाम रे मा.
मग विचार झोप मग याच्या साईडला गेला.
विनोदाचा माझ्या जाम रे मा. गाडी डिंग ए याच्या पचाक टाका ना.
जे जे.
स्वतः इकडून एन एच ए आय संपले, इथे बी आर ओचे रोड चालू झाले, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. सो इकडचे सगळे रोड बी आर ओच बनवतं, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच. सो म्हणून मग बघ त्याने आधीच हात केला, thank you. असं म्हणून. आणि इथे कसं होतं, लँडस्लायडिंग चालू असते, बर्फामुळे रोड खराब होतात, त्यामुळे मग ते रोड कंटिन्यू बनवत बनवत राहावेच लागतात राहावेच लागतात. म्हणून मग इथे रोड रोड बनवायला बी आर ओ आहे, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. आणि बाकी देशामध्ये एन एच ए आय आहे, एन एच ए आय आहे, I R B आहे आपल्या महाराष्ट्रात, असे बाकी सगळे आहेत. तर इकडे बी आर ओ सगळं रोडचं काम बघतं आणि बी आर ओ बघतं म्हणून रोडची कंडिशन सध्या खूप चांगली होत चालली आहे. आम्हाला कुठेच रोड खराब नाही मिळाला. काय बोलतो सुयोग, रोड कसे होते रोड? हे दादा, रोड कसे होते रोड? हा तर चलो आता घोडा घोडा. तर गाईज आता आम्ही आलो पहाडो में. आम्ही लवकरच आता जम्मूला पोहोचू काहीच मिनिटात. आणि इथे घाट चालू झालेले आहेत आणि तुम्ही व्ह्यू बघू शकताय, इथून व्ह्यू चालू झालेत. हे फक्त आता हिरवे डोंगर राहिलेत, याच्यानंतर हे डोंगर क्रॉस केले की मला जे बघायचं आहे बर्फाचे डोंगर, ते बर्फाचे डोंगर बघायला मिळतील आणि तो पूर्ण सीन मी तुम्हाला दाखवेन. चला आता कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा माझ्यासोबत. मी बाईक राईड एन्जॉय करेन, तुम्ही व्लॉग एन्जॉय करा. आणि व्लॉग आवडला तर लाईक नक्की करा, कमेंट पण करा की काय कसं करू, काय सजेशन असेल ते पण सांगा.
चलो, बाजूला निसर्ग बघा, असं वाटतं हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, हर सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे, धुंद रे. तसा आवाज आणि माझा सूर ऍडजस्ट करून घ्या रे. <laughs> सीन सीन छान वाटलंय गाईज. आम्ही जम्मूमध्ये पोहोचलो आता आणि प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिथे जिथे आम्ही जातोय, प्रत्येकाचा एन्व्हायरमेंट, प्रत्येकाचा काय म्हणतात त्याला, सीनरी, सीन सगळे एकदम वेगळं आहे, एकदम वेगळं. आणि खरंच बाईकने किंवा कसंही फिरावं. लोणावळा आहे. कधीपासून गाडी चालवतोय गाईज, हा डोंगर काय क्रॉस होत नाहीये. कधीपासून डोंगराजवळ जातोय जातोय जातोय, हा डोंगर संपायला मागत नाही, हा जवळ येत नाही. काय कधीपासून चालू आहे. वाय हो, आता तरी एवढ्या जवळून तरी बाबा घाट चालू होऊ दे आणि करू दे इथं तसं. की आता गाड्या येतात, एवढ्या येतात कुठून? आगे तो बंद आहे. आणखीन गेलाय पुढे. फायनली घाट चालू झाला आणि इथून तुम्ही सीन बघू शकताय. गाड्या येतात त्यामुळे कंपल्सरी एकवीस चालवावी लागते, कारण सिंगल रोड आहे. येणाऱ्या गाड्या पण इथूनच, जाणाऱ्या गाड्या पण इथूनच. उधमपूर आहे आम्हाला एकोणीस किलोमीटर. आम्ही उधमपूरला थांबणार आहोत, उधमपूरला थांबणार आहोत. खड्डे खड्डे, उधमपूरला थांबणार आहोत आम्ही. आणि इथे खड्डे पण इथून तर खड्डे वळले आणि ऑफरोड चालू झालाय थोडा थोडा. बाकी आधीपर्यंत रोड एकदम मक्खन होता. ते खड्डे आहेत मध्ये मध्ये आणि ते पण खड्डे पण मोठे मोठे आहेत, असं नाही का छोटासा आहे ते. बघा काय तापटते डायरेक्ट घाट. हाँ, चीटिंग है, चीटिंग है. हमको इतना छोटा दिया और उनको इतना बड़ा दिया. वो देखो, तुमको बड़ा हमको छोटा. करे चीटिंग करता है. इथून बघा डायरेक्ट शार्प टर्न.
तर गाईज आता फायनली आम्ही थांबलो जेवायला. अं, कधीपासून जी भूक लागलेली. थांब ना, उतरून दे ना, फोटो काढायचा. सो आम्ही आता थांबलो. ॲक्च्युली संध्याकाळ झाली, आम्हाला हॉटेलच मिळत नव्हतं आणि आम्ही या दोन त्याच फॉर्च्युनर स्कॉर्पिओ वगैरे. ए उजा, ते त्याच गाड्या का दोन? <laughs> तेच ना. सो आम्ही प्युअर व्हेज हॉटेल शोधत होतो आणि प्युअर व्हेज हॉटेल शोधता शोधता आम्ही आलो आणि आम्ही आता पोचलोय वादियोमध्ये. सो मला मगाशी गाणं बोलायचं होतं इन वादियो में, पण मी विचार केला नाही नाही मी विचार केला की ह्या गाणं पुढच्या वादियोंसाठी ठेवू, म्हणून मी गाणं बोललो नाही. सो जर तुम्हाला असं वाटत असेल की हा तो सॉन्ग इथे पण सूट होईल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पण सांगा, मग मी पु- उद्या पण बोलेन.
तू अरिजित सिंग ना, तू अरिजित सिंग.
स्वतः अरिजित सिंग नाही, परिजित सिंग, परिजित.
मर्जित सिंग, मर्जित मर्जित.
सो आमच्या बाईक्स पार्क झाल्या, आम्ही ॲक्सेसरीज काढतो आता. सो गाईज ऑर्डर आलेली आहे आणि
चमेला या म्हणू एक प्लेट रायमा.
चलो गाईज मी पण खाऊन घेतो, भूक लागली सकाळपासूनची. कांदा भजी आणलेली आम्ही संपवली.
खरं जुरुक्षित लाज नाही का तुम्हाला?
आ!
हॉटेलचं नाव आहे, बोलू शकता तुम्ही. हॉटेलचं नाव दाखव ना तू.
दाखवला मी.
हा मग ठीक आहे, मी नाही बोलून दाखवीन,
तू बोलून दाखव.
<laughs> तर गाईज आम्ही
तुम्ही बोला, तुम्ही एन्जॉय करा माझे.
निहारी का नल्ली निहारी
पंजाबमध्ये गुरदासपूरमध्ये आम्ही अं, छोले भटुरे खाल्ले.
हेवी म्हणजे गरम असते जरा.
त्या छोले भटुरेची टेस्ट आम्हाला आवडली म्हणून आम्ही इथे पण मागवले आणि सुयोगला टेस्ट एवढी आवडली की सुयोगने कुक कुकचाच कॉन्टॅक्ट घेऊन ठेवला.
शंभर टक्के भिवंडीला आता तो दोन महिन्यात.
<laughs> गुरदासपूरची इथली म्हणतात ना, गुरदासपूरची आवडली म्हणून इथे पण मागवली.
गुरदासपूरची इथले नाही. कुकला व्हिडिओ कॉल नको करू तुला.
सो आम्ही आता माकडांना केळी देतो. यार पंक्या
पंकज
पंक्या पंक्या बोललो ओलं बघ. होय पंक्या, आपण का नेम कैसा आहे? त्यांना इकडे बोलवण्यापेक्षा रस्ता क्रॉस करून आपण तिकडे फेकू ना. दोन केली. अरे इकडे कुठे चालले उलटाच?
दादा तो मास्तर नाही, तो पंक्याच आहे.
<laughs> तर गाईज आमचं नाश्ता करून झालं आणि आम्ही निघालो. आणि इथे या पूर्ण एरियात तुम्ही बघू शकता जागोजागी लँडस्लाईड झालेली आहे. बहुतेक हा एरिया लँडस्लाईड होत असेल इथे. मगाशी दोन तीन वेळा रस्त्यावर पूर्ण असा अर्धा रस्तापर्यंत लँडस्लाईड होऊन सगळं भरलेलं.
चल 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 चल. हा, तर लँडस्लाईड होती तुम्हाला पुढे पण जर लँडस्लाईड झालेली असेल ना, तुम्हाला दाखवतो बघा. तर हा पूर्ण रोड आहे असा, हा डोंगर डोंगर करत वाकडा तिकडा वाकडा तिकडा वाटवलनाच कसा वाला. चलो, मजा येते. हे बघा, इथे तो डोंगर कसा आहे त्या साईडला आणि हा डोंगर बघा कसा आहे. वरती पण कसं आहे, वरती व्यवस्थित आहे. आणि इकडे बघा सगळी लँडस्लाईड झालेली आहे. पुढे पण अजून भरपूर काय काय बघायला मिळेल. कंटिन्यू राहा फक्त Vikrant Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला या चॅनलवर पूर्ण लडाखची ट्रिप मी दाखवेल. या लडाखच्या ट्रिपमध्ये तुम्हाला लेह पण बघायला मिळेल, लडाख बघायला मिळेल आणि स्पिती व्हॅली पण बघायला मिळेल. कारण आम्ही आता श्रीनगरला जाऊ, श्रीनगरवरून कारगिल, लेह, लडाख, स्पिती व्हॅली करून मग खाली मनालीला उतरू आणि मग मनालीवरून तिथे आम्ही ठरवू कुठे जायचं, केदारनाथला जायचं की घरी यायचं. तो सिच्युएशन कॉल आहे. सो बघूया, तिथपर्यंत आपण लेह लडाख एन्जॉय करूया. आणि बाकी बाहेरचा सीन कसा वाटतोय गाडी चालवताना हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. तिथच्या लाईक्सने मला मोटिवेशन मिळतं. नाला आहे, तुमच्या लाईकने कमेंटने मला मोटिवेशन मिळतं. सो लाईक कमेंट नक्की करा. नाही खूप लँडची थोडीशी झाली आहे, पण खालीच कचरा आहे. श्यामाप्रसाद मुखर्जी टनल.
तिथे ट्रकवर बघा काय लिहिलंय, इतने बुरे नहीं थे हम जितना इल्जाम लगाया लोगों ने, कुछ किस्मत खराब थी, कुछ लोगों कुछ आग लगाई लोगों ने. हा हा भाई, कंटाळा आला, कंटाळा. या टनल मध्ये एवढा मोठा टनल होता आणि इथे पूर्ण एरिया चेंज झाला होता. पूर्ण एक नाही चार पाच डोंगर क्रॉस केले असतील, एवढा मोठा टनल होता. आम्ही कंटिन्यू इतक्या स्पीडवर होतो आणि मध्ये मी कॅमेरा बंद केल्यानंतर पण जेवढा आपण कॅमेरा चालू होता त्यापेक्षा तीन पट जास्त वेळ लागला. एवढा मोठा टनल होता, दोन चार डोंगर तर क्रॉस केलेच केले असतील. हा सनलाईट बघितली बऱ्याच टायमानंतर असं वाटतंय आता. आपला सुमित रायडर, सुमित रायडर उशी घेऊन येतो बघा. सुमित रायडरचा तुंतुना झालेला म्हणून त्याने उशी घेतली, नंतर परत उशीवर पण कंटाळला, पण ते बांधून दिली मागे. परत एक टनल आला, आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे. टनल मध्ये जातो आता, बघू हा किती मोठा आहे. गाइस ये कहाँ आ गया? ये लैंडस्लाइड, ये रास्ता और ये नदी. लँडस्लाइड झालेली, लँडस्लाइड झाल्यानंतर साफसफाई करायला आलेली. क्या गुंडा बनेगा रे. आणि इकडे तुम्ही खाली बघू शकता नदी आहे, इथून दिसत नाही. हा आवारांची म्हण. <laughs> गाईज रात्रीचे आठ वाजलेत. हमारे चुप बाई तेरा व्लॉग ले रहा. गाईज रात्रीचे वाजलेत आठ आणि इकडे सहा वाजल्यासारखी सहा वाजल्यासारखा उजेड आहे.
आणि यावेळी आम्हाला टाकून निघलेली
कोण टाकून निघला?
तू नाही ना
तुझ्याकडलं एक्सिडेंट नाही का? माझी five hundred with accidental handle bar.
बाराशे आता.
हा हा
चलवते राइडर निघाले गए.
चाव्या तर बंद करा, त्यात शिका बाई.
नाही, आमची थोडी बॅटरी उतरते. माझी फाय हंड्रेड आहे भाई, विथ एक्सटेंडेड हँडल बार.
अरे
फायनल मध्ये का बॅटरी
तुझ्या तुझी बी एम डब्ल्यू सांग.
B M W G S three ten
अपने गाड़ी पे इतना
हा, विथ एक्सटेंडेड
वीज जाण्याचा या
गुरूर मत करो.
नाही नाही with
जाण्याचा टॉप बॉक्स साठ हजाराची accessories.
with extended stand stand <laughs> with with extended stand सांग ना.
with तुटले light. अपने गाड़ियों पे इतना गुरूर मत करो.
अरे कवा तरी चांगला बोल माझ्याबद्दल. तेरा वर्षाची दोस्ती लाज वाटली पाहिजे तुला.
यो यो तर उतरे उतरे जायला खुलाच करतो ते
कवा मला सांगायचं चांगला बोललाय.
सो आता
आम्ही नाही.
अजून किती लांब?
आम्ही फोटो काढतो. अं, सुयोगला सेल्फी काढायची एवढी हाऊस थांब, बालक बालाकला करतो.
हाऊस म्हणजे भाई माझे ड्रीम डेस्टिनेशनला आहे आपण आता.
सुयोग, ड्रीम डेस्टिनेशन काश्मीर, लडाख.
चालू होला चालू होला.
नाही नाही, ये ये हे डोंगर सगळे क्रॉस केल्यानंतर आम्हाला अं, सफेद डोंगर दिसतील.
ही समज ही दापोरची कमानी आहे, आतमध्ये गाव आहे. बस खुश चाल.
किती लांब अजून? दोनशे दोनशे किलोमीटर, दोनशे घंटे.
अठ्ठ्याण्णव
किती? अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव किलोमीटर श्रीनगर.
अठ्ठ्याण्णव
फक्त अठ्ठ्याण्णव.
फक्त अठ्ठ्याण्णव.
चुटकी में हो जाएगा.
इझी आहे रे.
फाय हंड्रेड आहे माझ्यावर विथ एक्सटेंडेड हँडल बार.
के गाडी पे इतना गु- खुद के गाड़ी पे इतना गुरूर मत.
दादा दादा दादा, सुयोग दादा, गप बस, गप गप. कालीजी बोला झाला हट. आणि इकडे यो ब्लॉग,
बहुत ट्रैफिक से निकलते हुए हम लोग आए यहाँ पे श्रीनगर के बाद.
इकडे यो ब्लॉग.
लँड ऑफ हेवन मी दुसरं काहीतरी बोललो. तो बोललो बघ, तो बोललो बघ.
तर गाईज सुटली पगडी माझी. तर गाईज फायनली आम्ही, थांबा एक मिनिट. अरे यार,
का रूम मध्ये त्याला या मारून.
ते मारून दे. तर गाईज फायनली आम्ही श्रीनगरला पोचलो. पोचेपर्यंत आम्हाला अ, रात्र झाली आणि हॉटेल सगळे पॅक होते. सो कशी कसा बसा हॉटेल भेटला. पाऊस आला. एवढे दिवस जो आम्ही गरमीमध्ये झुलसत होतो, तो फायनली आम्हाला थंडी लागली.
बस बस बस.
सो फायनली आम्हाला थंडी लागली. तर नक्की काय लावरा परफ्यूम मारायची गरज लागली म्हणजे.
वा- वास कवर आहे तुझा.
हां, आमचे शूज वगैरे आहेत. सो आणि दिवसभर आम्ही, हां, आणि आम्हाला फायनली थंडी लागली आणि पाऊस पण पडला. सो बघू आता उद्यापासून गरम होणार नाही, पण थंडीचा त्रास वा झाला नाही पाहिजे. आणि आता उद्याचा दिवस आम्ही श्रीनगरमध्येच आहोत. श्रीनगरमध्ये आम्ही डल लेक काय काय डाल भात लेक आहे तो तिकडे जाणार आहोत. मस्त बोटीत झोपणार आहोत.
व्यास मंदिर.
व्यास मंदिर कुठं आहे?
फक्त डोंगरावर.
लांब आहे.
डोंगर समोरचा दिसत होतो.
रोपवे आहे ना?
डोंगर म्हणजे सगळीकडे डोंगराच आहे. येताना
जी लाईट होती तो डोंगर.
रोपवे होता ना? रोपवे आहे ना?
नाही, रोपवे डायरेक्ट बाईक जाते वरती.
बाईक जाते.
हम्म. येताना हा डोंगर क्रॉस करू, तो डोंगर क्रॉस करू, करत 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 किती डोंगर पार केले, किती बोगदे पार केले, एक संपत नव्हते.
डेंजर बोगद.
डेंजर बोगद.
वीस वीस किलोमीटरचं.
एक बोगद तर असा लांबच्या लांब सरळ होता.
न ठोकता ठोकता वाचलं.
न डॉक्टर
अरे कसा होता माहिती आहे का सूरज, तू मागे होता?
नाही.
अख्खा बोगदा एकदम स्ट्रेट, अख्खा, हां अख्खा एकदम रिकामी
तो लागता ना मोठा एकदम.
नजा गाड्या येतात ना
ना, जिथं संपते बोगदा तिथं ट्रॅफिक, बी सगळं
हम्म.
ना धूल अगोदर धूल.
ट्रक उभं ना, आधी धूल.
तरी बोगद्यान
आम्हाला वाटलं साईडच्या निघाल जागा असेल, भरायला थांबवलं नाही तर खलास.
<laughs> सो
फास्ट होता तू.
फुल.
फास्ट नाही, चुप रे,
Five hundred C C plus extended.
with extended handle bar. So चला उद्या आम्ही जाऊ. आम्ही ॲक्च्युली सेफ ड्राईव्हच करतोय. रस्ता होता, आम्ही नॉर्मली ऐंशी नव्वद शंभरच्या दरम्यान क्रूज करत असतो, पण त्या बोगद्यामध्ये कसं होतं, तो बोगदा एकदम स्ट्रेट बोगदा होता आणि बोगदा जिथे संपत होता तिथे खूप धूळ उड- उडलेली आणि ट्रक उभे होते सगळे, म्हणजे ट्रॅफिक झालेली. ती ट्रॅफिक बरोबर बोगद्याच्या तोंडाशी आलेली आणि तिथे धूळ होती, त्यामुळे कोणाला दिसत नव्हतं. बरे बरेचसे बायकर्स होते. सो सगळे म्हणजे
मैंने देखा था, मैंने देखा था, मैंने देखा इसीलिए तू बचा,
मैंने देखा मैंने देखा हां. सो मग आम्ही सगळे गाडी सगळ्यांच्या गाड्या थांबल्या, म्हणजे तो असा पण कोणाला दिसला नाही तर कोणी पण ठोकणारच आहे.
नहीं तो.
पण जवळ गेल्यावर दिसल्या गाड्या. उज्ज्वल पुढे होता, उज्ज्वलला दिसली, उज्ज्वलने हात केला. आमचे इशारे चालू असतात, पुढे काय आहे, आम्ही रोडचे साईन्स वगैरे सांगतो, कोणत्या साईडला जायचं आहे, कोणती लेन पकडायचं आहे, कुठे थांबायचं आहे, कुठे स्लो करायचं आहे. उज्ज्वलचा इशारा मला दिसला, मी गाडी स्लो केली, असं काही इश्यू नाही आहे. आणि आम्ही काळजी घेतोय सगळेजणं रोडवर.
हीच हीच राईडची खासियत असते, स्वतःची जास्त दुसऱ्याची काळजी असते. जरी आपली गाडी ठोकत आली तरी पण दुसऱ्याला अगोदर थांबवायचा इशारा.
हां, दुसऱ्याला आम्ही इशारा करतो की तू थांब, सो तू नको जाऊ.
आम्ही खड्ड्यात जातो, तू नको.
सो आम्ही सगळे रिस्पॉन्सिबल ड्रायव्हर आहोत, आम्ही मस्ती वगैरे करत नाही, रिस्पॉन्सिबल रायडर आहोत.
रायडर रायडर.
सो पगडी सुटलेली आहे, आता ही पगडी उद्या काम येईल दुसऱ्या कामाला. सो चलो, आणि बघू आता जेवायला वगैरे गेलो तर, नाहीतर मग इथेच एंड करेन.